कॉलम जे उभे केले होते त्याचं अंतर जास्त झालं असं काहीतरी त्यांचा विषय आहे. आणि आता BMC सार्वजनिक बांधकाम विभागाचं ऑफिस आहे चिपळूणचं, त्याच्यासमोर ते कॉलम जे पहिले उभे केलेले आहेत ते साईडचे कट करतायत. आता साईडचे कट करतायत बोलल्यानंतर त्यांनी बाजूला, दोन्ही बाजूला रस्त्यात वाहतूक चालू आहे, तर ते संरक्षण करायला पाहिजे होतं, पत्री लावायला पाहिजे होती, बॅरिकेड लावायला पाहिजे होते, हे काही त्यांनी लावलेलं नाही. आता जे ठेकेदार कंपनी आहे, हे हायवेचे कोण जे आहेत, एक दोन कंपन्या त्यांच्या, ते जनतेचं पोचलो, त्यांचे तीन कामगार जखमी झालेले आहेत, ते हॉस्पिटलमध्ये गेलेले आहेत. आणि 7 वाजता हे झाल्यानंतर हायवेचा एकही अधिकारी त्या ठिकाणी आलेला नाही. आणि ॲम्ब्युलन्स आणि ती सुद्धा अर्ध्या तासानं आली. तिथल्या जनतेतल्या माणसाने एकाने फोन केल्यानंतर अर्ध्या तासाने ॲम्ब्युलन्स आली. त्याच्यानंतर पोलीसवाले बाकी ताबडतोब आले आणि पोलीसवाल्यांनी DYSP Rajmane आणि त्यांचे जे सर्व सहकारी आहेत, त्यांनी ते सगळं कंट्रोल केलं. नाही तर पब्लिक हाताबाहेर गेली असती तर यांना भारी पडलं असतं. अशा पद्धतीचे हे बेजबाबदारपणे वागतायत. आणि आमची जनतेची मागणी अशी आहे, हे एक पहिला प्रकार नाही, दोन चार प्रकार झाले, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत बेजबाबदारी. सगळं आलं त्याच्यात.